सम्यक न्यूज. सम्यक न्यूज.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
हल्ला बोल, हल्ला बोल! अरे तलवार लेके, अरे तलवार लेके, ये बंदूक लेके, ये बंदूक लेके, ये गांडू राज पे, ये गांडू राज पे, ये भड़वे राज पे, ये भड़वे राज पे, ये हिजड़े राज पे, ये हिजड़े राज पे. अरे बोल मेरे भाई ना, अरे बोल मेरे अक्का, अरे बोल मेरे भैया, अरे और जोर से, अरे और जोर से, अरे और जोर से, अरे तुम भी बोल, अरे हम भी बोल, अरे इधर से आवाज मेरी, और जोर से, और जोर से. नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, अमित शाह, अमित शाह, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, मनुवादी सरकार, मनुवादी सरकार, ये गांडू राज पे, ये भडवे राज पे.
माझा क्रांतिकारी जय भीम. परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने रमाई, भीमाई, सावित्रीच्या लेकींचा लॉंग मार्च अतिशय ताकदीने निघलेला आहे. आज लॉंग मार्चचा 18वा दिवस आहे. या लॉंग मार्चच्या 18व्या दिवशी आम्ही नाशिक जिल्ह्यातील अंदरसूल येथे मुक्कामाला होतो आणि आता पुढे आम्ही या बाबासाहेब आंबेडकरांची क्रांतीभूमी येवला या ठिकाणी निघलेलो आहोत. सर्व भीमसैनिकांना विनंती, आपण आमच्यासोबत ताकदीने या. आजच्या दिवसाची सुरुवात आपण जोरदार नारे देऊन करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतीवीर वस्ताद लहुजी साळवेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, राजमाता अहिल्याबाई होळकर.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.